सर नेमकं आज नियोजन काय आहे बुलढाणा दौऱ्याच्या हा, दौऱ्यावर आपण आहात हां बुलढाण्याच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याचं कारण हे राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांचा वाढदिवस बावीस तारखेला झाला त्या निमित्तानं राज्यामध्ये निमित्त आम्ही आयोजित केलं आहे मग स्पर्धा आहेत डि डिबेटिंग आहे वृक्षारोह लागवड आहे सहकार मेळावे आहेत व्याख्यानमाला आहेत रक्तदान शिबिर आहेत शेतकऱ्याला मार्गदर्शन आहे सहकार क्षेत्रातल्या लोकांना त्याच्यातली कार्यशाळा घेऊन तिथं उद्बोधन करायचं त्यानिमित्तानं या भागातले नेते आमचे सानंदाजी यांनी कार्यक्रम ठेवलेत मग इथं आल्यानंतर मग इथल्या भागातलं जे शेगाव म्हणून यातलं देवस्थान आहे अगोदर यावं इथं दर्शन घ्यावं दर्शन घेतलं आणि येणाऱ्या काळामध्ये दादाला उपमुख्यमंत्री करायची प्रार्थना केली राज्यातल्या शेतकऱ्याला शेतमजुराला युवकाला आम्हाला चांगल्या प्रकारची संधी भेटावी अशी प्रार्थना केली आणि आज दिवसभर त्या निमित्तानं कार्यक्रम आहेत मग मेळावे आहेत शेतकरी मेळावे आहेत तरुणाचे शिबिर आहेत अनेक या ठिकाणी संस्थेला भेटी द्यायच्यात निमित्ताने मी आलेलो आहोत